जुलै 2024 महाराष्ट्रातील 21 ते 60 वयोगटातील लाखो महिलांसाठी हा महिना आशेचा ठरला होता. कारण याच महिन्यापासून मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेसाठी अर्जांची प्रक्रिया सुरू झाली होती. सरकारने जाहीर केलं होतं की पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा सन्मान निधी दिला जाईल. एक सकारात्मक पाऊल, एक महिला केंद्रित संकल्पना आणि आर्थिक आत्मनिर्भरतेचा नवा अध्याय. पण आज केवळ काही महिन्यांनंतर याच योजनेचा मूळ उद्देश आणि आशय तपासला जातोय. कारण तब्बल 8 लाख महिलांना 1500 रुपयांऐवजी आता केवळ 500 रुपयेच मिळणार आहेत आणि त्यावरून सुरू झाला आहे राजकीय आरोप प्रत्यारोपांचा धुरळा. महिलांच्या खात्यात 500 रुपये का जमा होत आहेत, विरोधक यावर काय म्हणतायत, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. जून 2024 मध्ये सरकारने या योजनेची घोषणा केली आणि जुलै 2024 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली. ज्या महिला निकषात बसत होत्या त्यांना 1500चा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली. त्यानंतर आली विधानसभा निवडणूक. सरकारने निवडणुकीपूर्वी महिलांना निवडून आल्यावर 2100 रुपये देण्याचे जाहीर केले, पण सत्तेत आल्यावर या निर्णयाकडे पाठ फिरवली. अनेक महिलांना अपात्र देखील ठरवले आणि आता तर काही महिलांना 1500 ऐवजी फक्त 500 रुपये मिळणार असल्याचे सांगितले. काही लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 ऐवजी 500 रुपयांचा हप्ता जमा झाला. काही जणांना हे एक चुकून झालेलं तांत्रिक कारण वाटलं, पण जेव्हा आकडे समोर आले तेव्हा स्पष्ट झालं की ही काही अपघाताने घडलेली गोष्ट नव्हती. राज्यात 8 लाख महिलांना योजनेच्या निकषांनुसार केवळ 500 रुपये दिले जाणार होते, कारण त्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरमहा 1000 रुपये आधीच मिळवत होत्या. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर स्पष्टीकरण देत सांगितलं की ज्या महिलांना कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही त्यांना संपूर्ण 1500 रुपये दिले जातील, पण ज्या महिलांना 1500 पेक्षा कमी रक्कम मिळते त्यांना उर्वरित फरकाची रक्कम दिली जाते. त्यामुळे नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000 रुपये मिळवणाऱ्या महिलांना उर्वरित 500 रुपये देण्यात आलेत. म्हणजे सरकारचं म्हणणं स्पष्ट होतं, योजना बंद नाही तर एकत्रित मदतीचं नियोजन सुरू आहे. पण विरोधक यावर थांबले नाही. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. ज्याला घरात आधार नाही अशा महिलांना 1500 रुपये मिळणं गरजेचं होतं, पण आता त्यांना केवळ 500 रुपये दिले जात आहेत. केंद्राकडून पैसा मिळतोय म्हणून राज्य सरकारने आपली जबाबदारी झटकणं ही लाजिरवाणी बाब आहे. त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. ladki bahin yojana लागू करताना यांची बुद्धी भ्रष्ट झाली होती का, असं ते म्हणाले.
तसंच शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सरकारवर थेट विश्वासघाताचा आरोप केला. 1500 रुपये देण्याचं आश्वासन देऊन महिलांकडून मते घेतली आणि आता केवळ 500 रुपये देत आहेत. उद्या तेही मिळणार की नाही याची खात्री नाही. हे सरकार महिलांचा वापर फक्त मतांसाठी करतंय असा आरोप करत त्यांनी आर्थिक दिवाळखोरीच्या मुद्द्यावरही सरकारची अडचण उघड केली. याचवेळी आदित्य ठाकरे यांनी एक पाऊल पुढे जात सरकारचा एकूणच कारभारच प्रश्नचिन्हाखाली आणला. 100 दिवस झाले सरकारने एकतरी चांगली योजना आणली का, असा सवाल करत त्यांनी सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी 2100 रुपये देण्याचं जाहीरनाम्यात वचन दिलं होतं याची आठवण करून दिली. आम्ही तर 3000 रुपये देणार होतो असं ठाकरेंनी सांगितलं आणि भाजप, शिंदे गट, अजित पवार गट यांच्यावर गावागावात महिलांना फसवण्याचा आरोप लावला. या सर्व राजकीय कोलाहलात सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो, या योजनेच्या मूळ हेतूपासून आपण किती दूर आलोय. राज्य सरकार म्हणतं एकही पात्र महिला वंचित राहिली नाही, पण प्रत्यक्षात काही महिलांच्या खात्यात आलेले पैसे परत घेतले गेलेत. काहींवर पोलीस कारवाईची भीती आहे. विरोधक सांगतात ही योजना लवकरच कोर्टात नेऊन बंद केली जाईल. म्हणजे या योजनेच्या भवितव्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आता सामाजिक मदतीपेक्षा राजकीय रणधुमाळीचं साधन झाली आहे. एकीकडे सरकारचा दावा की महिलांचा सन्मान राखतोय, तर दुसरीकडे महिलांच्या खात्यातून पैसे कमी होत आहेत. सरकार म्हणतं आपण नियमानुसार वागत आहोत, पण विरोधक विचारतायत मग प्रचार काळात दिलेल्या 2100 रुपयांच्या वचनाचं काय? या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, लाडकी बहीण ही योजना केवळ आर्थिक मदतीची नसून ती महिलांच्या आत्मसन्मानाची, आत्मनिर्भरतेची आणि सरकारवरच्या विश्वासाची यंत्रणा आहे. या योजनेवरून राजकारण केलं जाईल, आरोप प्रत्यारोप सुरू राहतील, पण या सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या लाडक्या बहिणींच्या मनात काय सुरू आहे. शेवटी हा विषय केवळ 1000 रुपयांच्या कपातीचा नाही, हा विषय आहे सरकारच्या शब्दाला असलेल्या विश्वासाचा. महिलांनी सरकारवर ठेवलेला विश्वास मोडला जातोय का, की हे एक नियोजनबद्ध आणि न्याय्य वाटप आहे? उत्तरं सापडतीलच, पण तोवर महिलांच्या नजरेतून, त्यांच्या अपेक्षांमधून आणि त्यांच्या हक्कांच्या वतीने विचार करणं आवश्यक आहे. कारण योजना ही एक आश्वासक सुरुवात असते, पण तिचं यश ठरतं ती सुरुवात किती प्रामाणिक आहे यावर. या योजनेचा सामाजिक परिणाम काय झाला? सुरुवातीला योजनेने महिलांमध्ये आशा निर्माण केली, पण अंमलबजावणीतील त्रुटींमुळे त्या निराश झाल्या. ज्या महिलांना 500 रुपये मिळाले त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही रक्कम अपुरी वाटते. काहींना तर योजनेच्या जटिल निकषांमुळे अपात्र ठरवलं गेलं, ज्यामुळे त्यांचा सरकारवरचा विश्वास उडाला.
मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही खरोखरच महिलांचा सन्मान करणारी आहे की निवडणुकीसाठीचा राजकीय डाव, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. 2.5 कोटींवरून 50 लाखांवर आलेली लाभार्थी संख्या, 1500 वरून 500 रुपयांवर आलेली रक्कम आणि आर्थिक तुटीमुळे निर्माण झालेला गोंधळ हे सगळं सरकारच्या नियोजनातील त्रुटी दर्शवतं. विरोधकांनी योजनेवर तीव्र टीका केली आहे, तर जनतेमध्ये संताप आणि निराशा आहे. या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.